पुण्यात दलित मुलींना जातीवाचक शिवीगाळ केल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या प्रकरणात अद्याप FIR नोंदवण्यात आलेली नाही. त्यामुळे न्याय मिळावा आणि FIR तात्काळ दाखल व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तालयासमोर ठिय्या मांडून बसले आहेत. कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की आम्ही कोणतेही आंदोलन करत नाही, फक्त एकच मागणी आहे, मुलींना न्याय मिळावा आणि FIR नोंदवण्यात यावा. प्रशासनाकडून या प्रकरणाकडे दुर्लक्ष होत असल्याने कार्यकर्त्यांत संताप आहे.
हॅलो, मी आता इथे कोथरूड पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे कोथरूड पोलीस स्टेशनचा परिसर आहे. ह्या पोलीस स्टेशनमधल्या काल PSI madam होत्या, प्रेमा पाटील मॅडम आणि त्यांचे सहकारी इथले आणि संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमधून आलेले काही सहकारी, हे सगळे आमच्या मैत्रिणींच्या रूमवर गेलेत अचानकच की तुम्हाला, आणि डायरेक्ट घुसलेत आणि रूम चेक वगैरे केली. त्या कोथरूडमध्येच राहतात आणि त्यांना इथे आणलं. वरती तुम्ही बघू शकता एक रूम आहे त्यांची कुठेतरी छोटीशी, त्या रूममध्ये घेऊन गेलेत आणि त्यांना मारहाण केली आहे. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारलं आहे, त्यांना जातीवरून शिव्या दिल्यात. तुम्ही महार मांगाचे, मग तुम्ही असंच वागाल, तुम्ही पोरी पोरी एकट्या राहता, मग तुम्ही झोपत असाल पोरांसोबत, तुम्ही पोरी पोरी राहता म्हणजे तुम्ही लेस्बियनच असाल आणि तुम्ही उत्तरं देता याचा अर्थ मग उत्तरं देताय तर म्हणजे तुम्ही लई शहाणे आहेत आणि तुमचा खून पण होऊ शकतो वगैरे वगैरे अशा टाईपची भाषा त्यांनी वापरली खूप वाईट पद्धतीने. आणि ज्या केसच्या संदर्भात आले होते त्या केसशी ह्या मुलींचा काही संबंध पण तसा फार नव्हता, तरी हे सगळं घडलेलं आहे. काल रात्री 5 तास म्हणजे दुपारी 3ला ते घेऊन गेलेत आणि संध्याकाळी 8पर्यंत त्या ह्या पोलीस स्टेशनला होत्या. दुसरी एक मैत्रीण तिला 11 वाजता त्यांनी उचललं होतं तिच्या कामाच्या ठिकाणावरून आणि रात्री 11:30ला त्यांनी तिला सोडलं आणि एवढ्या वेळात त्यांचे मोबाईल पण त्यांच्याकडे जप्त होते. रात्री आम्ही 12:30 1ला इथे येऊन तक्रार दिली. तेव्हा FIR दाखल करा म्हटलं, ते म्हटले नाही, सकाळी आमचे वरिष्ठ येतील तेव्हा FIR दाखल होईल, आता तक्रार द्या. आम्ही रात्री तक्रार दिली, 3 वाजता आम्ही घरी गेलो. आता आम्ही तक्रार FIR दाखल करायला आलो होतो, त्यासाठी मेडिकल लागेल असं आम्ही म्हटलं होतं. इथले जे वरिष्ठ अधीक्षक आहेत त्यांनी सांगितलं की काही गरज नाही आहे, मेडिकलची काही गरज नाही आहे, तर तुम्ही मला वेळ द्या, आम्ही 4-5 दिवसात करतो आणि पुढे मग बघू आपण कसं करायचं ह्या सगळ्या प्रकरणाचं, असं त्यांनी सांगितलं आहे. खरं तर पोलिसांवर कालपासून आमचा बिलकुलच विश्वास राहिला नाही, कारण की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही होते पोलीस, जे काही लोक इन्व्हॉल्व होते, ज्यांनी मानसिक शारीरिक छळ केला, जे जातीवाचक बोलले, जातीवाचक शिवीगाळ झाली आहे, तू मुलगी आहेस, तुझं शरीर असं, एक पुरुष पोलीस जे PSI होते संभाजीनगरचे, ते त्या मुलीच्या अंगावर धावून आलेत आणि तिला हात लावलाय, त्यांनी स्पर्श केलाय. तर हे सगळं घडलेलं असताना आमचा पोलिसांवर बिलकुल विश्वास राहिला नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचं ते करू. मी हे इथे जे कोणी बघतायत किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि इतरही सगळे, की फक्त मुली दलित आहेत म्हणून त्यांना उचलणं, कुठेही घेऊन जाणं, विना वॉरंट त्यांच्या रूममध्ये घुसणं, त्यांचं झाडाझडती करणं, रँडम लोकांना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाणं, त्यांच्या रूम मालकांना कळवणं की ह्या पोरी असं वागतात, पोरांसोबत झोपतात बिपतात, ही भाषा वापरणं, ह्या सगळ्याचं तुम्ही काहीतरी ह्या सगळ्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. हे वागणारे तुमचेच ब्युरोक्रॅट्स आहेत, तुमच्या सिस्टीममधले लोक आहेत, त्यांना जरा सांगितलं पाहिजे की हे म्हणजे ह्या मुलींक ह्या दुरून आल्यात आणि यांच्याकडे काही ताकद नाही आहे लढायची किंवा ह्या काय करतील असं जर तुमची मानसिकता असेल तर याच्याबद्दलही तुम्ही विचार केला पाहिजे. आणि मुलींची सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता आपण म्हणतो तर मग हीच एखादी सुरक्षितता तुम्ही जे म्हणताय याचाही विचार झाला पाहिजे. बाकी काही डिटेल्स असतील ते मी परत इथे बोलतच राहील, पण हे खूपच घाणेरडं प्रकरण आहे. आपण आताच बघतोय की दलित मुलाला चौकशीसाठी आत घेतलं आणि त्याचा खून होऊन गेला. असंच दलित तीन पोरींना उचलून आणलेलं होतं, तर त्यांचं काही झालं असतं काल रात्री, जे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हत्या, तर आज आम्ही काय केलं असतं हा पण एक मुद्दा आहे. तर तुम्हाला जसं शक्य होईल त्या सर्वांनी तुम्ही मदत करा. Thank you.
ही काय कोणाची खाजगी राऊत साहेबांची प्रॉपर्टी नाही,
तुम्ही बाहेर बसा ना.
कुठल्या बेसिसवरती बाहेर बसायला पाहिजे आम्ही?
ही राऊत साहेबांची प्रॉपर्टी नाही, लक्षात घ्या.
का बाहेर बसत नाही सांगा.
उचलून घेऊन जावा बाहेर.
आणि मालकाने मालकासारखं राहावं, नोकराने नोकरासारखं राहावं. आम्ही पगार देतो साहेब तुम्हाला. तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, पब्लिक सर्वंट आहात,
अहो, वरती पॅनलवर तुम्ही माणूसच आहे. मी माझे नाही.
या नाही तर बसा ना.
FIR दाखल करून घेत नाही 2 दिवसापासून आणि आम्हाला सतत DCP पण असं म्हणतायत आणि देशमाने आहेत कोथरूड पोलीस स्टेशनचे सिनियर PI ते पण असं म्हणतायत की आम्ही चौकशी करू शनिवार रविवारपर्यंत आणि मग त्या तथ्य असल्या या सगळ्या प्रकरणात तर आम्ही FIR दाखल करू. खरं तर ही ॲट्रॉसिटीची डायरेक्ट केस आहे. व्हर्बली अब्यूज केलं गेलं आहे, सेक्शुअली अब्यूज केलं गेलं आहे, जातीवरून शिव्या दिल्या गेल्यात आणि अशा इतक्या सेन्सिटिव्ह केसमध्ये कुठल्याच पोलिसांनी आम्हाला कुठलीच मदत केली नाही. आज आमचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त FIR दाखल करायचं आहे आणि FIR दाखल करायची शेवटचे हे कोण आहे ते कमिशनर. आम्हाला कोणीच सपोर्ट करत नाही म्हणून आम्ही कमिशनरकडे आलो आहे. तर कमिशनर ऑफिसला पण ते आम्हाला म्हणतात तुम्ही बाहेर निघून जा, तुम्ही इथे बसू नका, इथेही आम्हाला काही सपोर्ट सिस्टम नाही आहे. पण आता आम्ही असं ठरवलं आहे की आम्हाला आमचा मुद्दा एकच आहे, आम्हाला ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये इमिजिएट FIR दाखल करता येते, तर FIR दाखल करून घ्यायची आहे आणि तरच आम्ही इथून उठू. आम्ही शांततेत बसणार आहे, आमचं आंदोलन नाही.
आमचं आंदोलन नाहीये कुठल्याही प्रकारचं, आम्ही घोषणा देत नाहीये, मागण्या कुठलंच. आमची एक सरळ साधी सोपी मागणी आहे, त्या मुलींवरती अत्याचार झालेला आहे, जातीवाचक शिवीगाळ करण्याचा संबंध नव्हता. चौकशी करणं तुमच्या चौकशीचा भाग असतो, त्याचा प्रोटोकॉल असतो, त्या पद्धतीनं चौकशी करायला हवी होती, ती झालेली नाहीये. त्या मुलींची FIR दाखल करून घेणं हा त्यांचा अगदी फंडामेंटल मानव अधिकाराचा प्रश्न आहे. त्यांची FIR नोंद व्हायला हवी आणि जर हे करून घेत नसतील कोथरूड पोलीस स्टेशनवाले तर CP ऑफिसला येणं हा सुद्धा आमचा बेसिक अधिकारांचा भाग आहे, म्हणून आम्ही इथे फक्त आलेलो आहोत. आम्हाला कुणासोबत काहीच वाद घालायचा नाही. FIR दाखल करून घ्या, जे पुढे चौकशीत येईल ते सगळं फेस करायला आम्ही तयार आहोत.
या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेले आहेत.
जे आता तुम्ही त्यांच्याशी बोलला ना, आता मी त्यांच्या वतीने कसं बोलू तुम्हाला सांगा बरं.
सर तुम्ही
नाही नाही.
मग मी तेच म्हणतो ना तुम्हाला की त्यांना
आम्ही सपोर्ट करू.
मग ते आता अहो, तीच मी कोथरूड.
3 दिवस हे फिरतायत सर त्यांचे. ठीक,
PI बोलवलेलं आहे इथं, कोथरूड PIला बोलवलेलं आहे. कोथरूड PIशी तुम्ही बोलून घ्या, तुमचे काय असेल ते त्यांच्याशी बोलणं करा. आणि माझी विनंती आहे की तुम्ही इथलं उठा, कारण याचं कारण सांगतो की तुम्ही आम्हाला कुठलंही प्रायमरी इंटिमेशन दिलेलं नाही, बरोबर आहे? अगर भाऊ, तुम्ही काय पहिलं आंदोलन करताय?
अहो, हे आंदोलन नाहीये.
अहो, बसण्याचा अर्थ
नाही, पण हे आंदोलन नाहीये, आम्ही वाट बघतोय. आंदोलन नाहीये.
म्हणजे आंदोलन आहे असं.
सर, आम्ही सीपी
मुख्य आंदोलन बी असतं, गप्प बसणं बी आंदोलनच असतं.
सर, आम्ही सीपी ऑफिसला सीपी साहेबांची वाट
तुम्हाला काय असेल तर तुम्ही गेटच्या बाहेर, तुम्हाला मी बसू नका म्हणत.
साहेब, आम्ही सीपी ऑफिसला सीपी साहेबांची वाट बघतोय सर.
आंदोलन नाही, वाट बघतोय.
आम्ही फक्त वाट बघतोय.
आज रविवारी सीपी साहेब तुम्हाला भेटणार नाही.
तुम्हाला वाटत
आम्ही उद्या
नाही, इथे तुम्हाला आंदोलन वाटत असतं तर मध्ये बसतो, मध्ये बसतो आम्ही.
नाहीये सर, हे आंदोलन
आंदोलन नाही वाटणार.
माझं स्वतःच घर गेलेलं आहे.
ठीक आहे ना, तुमचं इंटिमेशन द्या ना मला. तुम्ही दिलं का इंटिमेशन?
तुम्ही येऊन एक नाही सर, इंटिमेशन.
नाही का इंटिमेशन आता द्या.
ठीक आहे, बाहेर या.
सर, ऐका ना सर.
नाही नाही, इथलं नाही.
उचला सर, उचला.
ते करता येईल, पण आधी देशमाने साहेबाशी बोला आणि मग ते उचला.
सर, आम्ही काय म्हणतोय, त्यांच्याशी
करायची उचला उचला.
इंटिमेशन.
अपेक्षित नाही.
पेन पेपर घ्या.
इंटिमेशन असं द्या की जोपर्यंत सीपी साहेब येत नाही, FIR दाखल करत नाही तोपर्यंत.
इथे बस, बस.
आतमध्ये नाही तर आतच्या बाहेर मध्ये असतं.
निवेदन देतो, बसतो आम्ही
बाहेर बसा ना मग.
अहो साहेब, आम्ही काय रस्ता बिस्ता पण अडवला नाही.
आम्ही जाऊ आंदोलन करतो.
बाहेर बसणं हे पण अतिक्रमण आहे.
त्या मुलींच्या रूममध्ये घुसलं, वॉरंट नव्हतं, डायरेक्ट घुसले होते. कुठलं इंटिमेशन होतं सर?
चालू आहे, सगळं चालू आहे, बरोबर आहे. काय आंदोलनामध्ये वेगळं असतं? अहो, तक्रार करायला संबंधित पोलीस स्टेशनला तुम्हाला जायला पाहिजे होतं.
आमच्याशी
तिकडे गेले नाही, ठीक आहे. गेला नाही त्याच्याबद्दल मला काय?
तुम्ही आमच्याशी बोलताय, तुमच्यासोबत एवढे सहकार्य आहे की नाही?
करायला आलेल्या लोकांना सीपी ऑफिस मधून बाहेर जावं
एवढे सहकार्य आहेत की नाही? तसे आम्ही सहकार्य सोबत आलेले.
तुम्ही किती
आम्ही आमचं काम करायला आलेलो आहे.
आम्ही पण आमचं काम करतो ना.
नाही, हे इथे आंदोलन चालूच नाही.
तुमचं काम करायला आलेलं नाही आहे तुम्ही.
नाही, FIR दाखल करायला.
नाही, आम्ही असे झाले
सीपी साहेबांना भेटून FIR दाखल करायचं आहे.
तुम्ही फक्त लॉ अँड ऑर्डरचं डिस्टर्बन्स करायला आला.
बस, म्हणजे आम्हाला काही कामधंदा नाहीये.
तुम्ही ठरवायचं ते, मी नाही सांगणार.
आम्ही काही
नाही, तुम्ही कसं बोलताय ना की आम्हाला कामधंदा नाही.
तुम्ही ठरवायचं आता, तुम्हीच म्हणता ना.
कारण तुम्हाला संडे असतो, आम्हाला संडे नाही.
तुम्हाला मी सांगतो ना का की तुम्हाला तुमचा राईट अबाधित आहे.
सर, राऊत सर, राऊत सर, राऊत सर.
तुम्ही गेटच्या बाहेर
राऊत सर, मुलींना शब्द वापरणं, लॉ आणि ऑर्डर प्रोटेक्ट करणं असतं का?
तुमच्या आई कशात
पोलीस स्टेशनला 6 तास पोरींना बसवून ठेवणं, लॉ आणि ऑर्डर प्रोटेक्ट करणं असतं का?
विषय माझ्याकडे विषय कुठला आहे? माझ्याकडे विषय कुठला आहे?
सर, आम्ही लॉ आणि ऑर्डर भंग, आमचं राईट्स भंग झालं म्हणून आम्ही इथे बसलोय.
माझ्याशी विषय कुठला संबंधित आहे?
आमचं राईट्स भंग झालं म्हणून आम्ही इथे बसलोय.
माझ्याशी विषय कुठला संबंधित?
आम्ही इथे बसणार आहोत एवढंच तुमच्या आम्ही तुम्हाला निवेदन
बाकीचा विषय मला बोलू नका. बाहेर बाहेर बसा.
सीपी साहेबांना बोलवा तुम्ही.
तुम्ही हो का, मी पोलिसांशी बोललो, संबंधित DCP आणि संबंधित PI ना मी
तुम्ही
मग ते येऊ द्या ना साहेब, इथे आंदोलन थोडी चालू आहे, घोषणाबाजी नाही, काय नाही.
तुम्हाला बसायचं बाहेर बसा ना.
अरे,
FIR दाखल विदाऊट
साहेब बाहेर
बाहेर कुठे बसायचं?
विदाऊट इंटिमेशन FIR दाखल करा येतात का?
FIR दाखल करा.
अहो, इथं आला तो इथलं बोलतोय मी तुम्हाला.
अहो साहेब, तिकडे दखल घेतली नाही म्हणून इथे आले. अहो साहेब, तिकडे दखल घेतली नाही म्हणून इथे आले.
FIR दाखल
बसण्याचा विषय आहे माझा.
एक बाहेर ठरवू आपण.
सर,
हे आंदोलन नाही, FIR दाखल करायला आलोय.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. सर, त्या मुलीला तुमच्या पोलिसांकडून डेथ थ्रेट आहे. इथून बाहेर गेलो की आम्ही मरू शकतो म्हणून आम्ही आत आहे.
मला सांगा, तुमचे पोलीस म्हणजे तुम्ही कुणाचे आहेत?
तुम्ही आमच्या
आम्ही तुम्हाला आमच्या समजायचं ना, समजत.
बाहेर नाही, इथं थांबणार.
तुमच्यासोबत आम्ही बाहेर थांबणार.
खाली बसा.
तुमच्या प्रेमा पाटील मॅडम, एक नाव घेऊन म्हणते, प्रेमा पाटील मॅडम असं म्हटलं तिचा मर्डर होईल. इथून बाहेर पडलो आणि काही झालं तिला, तुम्ही लिहून द्या सर, जबाबदारी घेताय.
मी ह्या गेटच्या इथं समोर लिहून देतो की मी इथं थांबतो, काय झालं तर मी जबाबदार आहे त्या गोष्टीला.
ती आपण
चला तिथं बाहेर लिहून.
नाही, आम्ही तिथे बसू.
इथे लिहून द्या ना साहेब, इथे लिहून दिल्यावर ते बाहेर जाणार.
गेटच्या बाहेर आहे.
अहो साहेब, इथं लिहून दिल्यावर बाहेर जाणार, असं कसं? अहो साहेब, इथं जर लिहून दिलं तर ते बाहेर जाणार ना.
लिहून द्या, बाहेर पडतो.
मी ह्या गेटवर तुमच्या सगळ्या सुरक्षेची जबाबदारी घेतो.
नाही, इथे लिहून
चला.
हा, पण
ह्या गेटवर FIR दाखल
बसायला हरकत नाही. इथे बसायला हरकत नाही.
अहो साहेब, तुम्ही
गेटवरची तुमच्या सुरक्षेची जबाबदारी माझी आहे. चला या बाहेर.
गेटच्या बाहेर आत असताना तुम्ही लिहून देत नाही, बाहेर गेल्यावर काय जाणार?
काय लिहून द्यायचं?
नाही नाही.
आताच म्हटलं की तुम्ही
गेटच्या सुरक्षेची माझी जबाबदारी आहे. गेटच्या तो तुम्हाला काय होणार?
अहो थांबणार, पण ते म्हणतात ना इथं लिहून द्या.
हो ना.
मग लिहून द्या इथे आणि जातात.
मला सांगा, गेटच्या सुरक्षेवर काय होणार आहे माझी जबाबदारी आहे. मी आता लिहून देतो. चला.
मग ते द्या इथे लिहून, मग बाहेर जातील, असं कसं?
लिहून देणार.
आता आम्हाला ते परत परत म्हणताय की तुम्ही बाहेर बसा, बाहेर बसायला जागा नाही आणि बाहेर कुठं म्हणजे आमचा आता हा राईट आहे ना की आम्हाला तक्रार आमचं नोंदवली जात नाही आहे, त्यासाठी आम्ही इथे बसलोय आणि ते आम्हाला बाहेर जा बाहेर जा म्हणतायत. आणि हे आंदोलन नाही, आम्ही शांततेत बसलोय, आम्ही वाट बघतोय. आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला कमिशनर साहेबांना भेटायचं आहे, आमचं तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्यांची ते येईपर्यंत आम्ही इथे शांततेत वाट बघत बसणार आहे आणि आमचं FIR दाखल झाला पाहिजे. ही एवढे म्हणजे बेसिक ह्युमन राईट जे आहे FIR दाखल करणं तेवढं झालं पाहिजे, यासाठी आम्ही बसलेलो आहोत.